नमस्कार मित्रांनो, आता मला बोलायला काही जागाच नाही राहिली भावांनो. काय बोलू मी आता, काय बोलू मित्रांनो. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना चांगल्या जातात. त्याच्यामुळे जेणेकरून तुमची एकही सरकारी योजना आणि एकही गव्हर्नमेंट स्कीम हे वाया गेले नाही पाहिजे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आपण बघू शकतो या ठिकाणी भर दिवाळीच्या दिवशी, भर दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी एक खाद्यतेल महाग होणार आहे. त्याचं कारण या ठिकाणी सरकारनं जे तेल येते आपल्याला विकायला मार्केटमध्ये, ते तेलावर टॅक्स लावलेले आहेत आणि त्या टॅक्सचा पैसा वसूल करण्यासाठी या ठिकाणी तेल महाग झालेलं आहे. आता बघा, स्वतःची कुऱ्हाड स्वतःच्याच पायावर मारलेली आहे या ठिकाणी लोकांनी. लोकांनी लाडक्या बहीणचे पैसे घेतले सरकारकडून फुकट, ठीक आहे. नंतर प्रधानमंत्री मानधन योजनेअंतर्गत, अशा अनेक योजनेअंतर्गत फुकट या ठिकाणी लोकांना सरकारकडून पैसे खाल्लेले आहेत. आणि फुकट दिलेले पैसे जे असतात, फुकट मिळालेले पैसे वसूल करायचे असतात, कारण तसं जर केलं नाही अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. म्हणून फुकट दिलेले पैसे वसूल करण्यासाठी या ठिकाणी सरकारने टॅक्स वाढवले आहे तेलावरचे, आणि तेलावर टॅक्स वाढल्यामुळे तेल महाग झालं. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार, तेल महाग नेमकं किती रुपयाचं, तर प्रति लिटर 50 रुपयाचा फरक या ठिकाणी आहे. 120 रुपये लिटरचं तेल तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयामध्ये. 120 रुपयाचं तेल तुम्हाला 180 रुपये, 180 रुपयाला मिळणार आहे. म्हणजे 50 रुपये ते 80 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा त्यामध्ये भावा किंमत वाढणार आहे. एवढे महाग आपल्या ठिकाणी होते. सोयाबीनचं तेलसुद्धा महाग झालेलं होणार आहे त्या टाईमला. या दिवाळीला म्हणजे भर दसऱ्याला, भर दिवाळीला अशा प्रकारचे गोष्टी बघायला मिळतात. नंतर सोयाबीनचं पण तेल खूप महाग होणार आहे. त्यानंतर सूर्यफुलाचं पण महाग होणार आहे, तांदूळाचं महाग होणार आहे, मोहरीचं तेलसुद्धा या ठिकाणी महाग होणार आहे. मित्रांनो, मोहरीचं तेल हे खूप पौष्टिक असतं. मोहरीच्या तेलाचासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गव्हर्नमेंट स्कीमसाठी तुम्हाला अपडेट राहणार आणि गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा महिलांना, तुमच्या पत्नीला, तुमच्या बहिणीला, तुमच्या आजीला, कारण तेल हा महिलांच्या स्वयंपाकाचा विषय आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि सर्वसामान्य लोकांच्या महत्त्वाची गोष्ट आहे तेल. तेल हे महागणार आहे मित्रांनो, कारण केंद्र सरकारनं याच्यावर टॅक्स लावलेला आहे आणि टॅक्स लावल्यामुळे हे तेल महाग होणार आहे, त्याला दुसरा काहीच पर्याय नाही मित्रांनो. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सर्व माहिती वाचू शकता, त्याच्यामध्ये मी सर्व वर्णन केलेलं आहे. आणि प्रस्तुत व्हिडिओचा उद्देश फक्त लोकांना फायदा होणे असा आहे मित्रांनो. कारण बघा ना, भर दसऱ्याच्या आणि सणा, भर दसऱ्याच्या दिवशी आणि भर दिवाळीच्या दिवशी अशा प्रकारचं हे जे डेंजर गोष्ट आहे हे कशी काय होणार बरं? ठीक आहे, तर बघा, अशा प्रकारे तेल या ठिकाणी महाग होणार आहे भर दसरा आणि दिवाळीला. ठीक आहे. आणि मला एक गोष्ट समजत नाही, एकीकडे शेतकरी आणि लोकांमध्ये दोन गट आहे, एक शेतकरी गट आहे आणि एक लोक आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, आमच्या सोयाबीनला भाव पाहिजे. मग सोयाबीनला जर भाव दिला तर तेल का होणार? तेल महागच होणार ना, तेल होणार महाग. मग तेल जर महाग झालं तर लोक म्हणतात महागाई वाढली. आता सरकार टॅक्स पण लावला. आता मला एक गोष्ट सांगा, सरकार लाडकी बहीण योजना अंतर्गत तुम्हाला सरकारने एवढे पैसे दिले, मग ते पैसे वसूल करण्यासाठी या तेलांच्या कंपन्यांना टॅक्स लावले, तेल महाग होणार. आलं सर्व एकाच जागेवर, जैसी करणी वैसी भरणी. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे भर दसऱ्या दिवशी तेल महाग होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, परत एक वेळा सांगतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा महिलांपर्यंत, जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून लोकांना याचा फायदा होईल. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा जेणेकरून गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना तुम्हाला भेटत राहतील आणि नवीन नियमसुद्धा भेटत राहतील. ठीक आहे मित्रांनो, मी एक मोफत शिलाई मशीनचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघा आणि शिलाई मशीन घेऊन या घरी. ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब करा आणि कमेंट करा जेणेकरून मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय ठिकाणी देऊ शकलो पाहिजे. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाका, स्टेटसला टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.